च्या निकालाची प्रतीक्षा संपूर्ण पंढरपूर तालुक्याला लागून राहिली होती. त्या वाखरी जिल्हा परिषद गटाचा निकाल आता समोर आलाय. वाखरी जिल्हा परिषद गट मिळवण्यासाठी संपूर्ण नेते मंडळींनी आणि भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही बाजूंना मोठी चुरस निर्माण झाली होती. मात्र या निवडणुकीमध्ये माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथ दादा भालके यांच्या युतीला मोठं यश मिळाल्याचं समोर आलंय. वाखरीमध्ये अपेक्षित असं यश अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांच्या युतीला मिळालेलं आहे. वाखरी गटामधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार मयुरी संतोष बागल यांचा 902 मताधिक्य मिळवत दणदणीत विजय झाल्याचं चित्र समोर आले. वाखरी गटाची जिल्हा परिषदेची निवडणूक ही भाजपाकडूनही आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही अतिशय प्रतिष्ठेची समजली जात होती. विठ्ठल परिवारामध्ये फूट पडल्यानंतर वाखरी गटामध्ये नेमका विजय कुणाचा होणार? भाजपाला विठ्ठल परिवाराला फूट पडल्याचा फायदा होणार की भगीरथ भालके आणि अभिजित पाटील यांनी दोघांनी केलेल्या युतीला याचा फायदा मिळणार? तसेच या निवडणुकीसाठी ज्यांनी अतिशय जय्यत तयारी केली होती ते संग्राम गायकवाड यांनी या निवडणुकीतून माघार घेत अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांना दिलेला पाठिंबा हा योग्य ठरेल आणि अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांच्या उमेदवाराला अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा परिषदच्या उमेदवाराच्या विजयासाठी पूरक ठरेल का, असा प्रश्न उपस्थित केला जात होता. तर त्यालाही उत्तर होय असं मिळाले, कारण या जिल्हा परिषद गटामधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार यांचा दणदणीत विजय झालाय. या संदर्भातली अधिकृत आकडेवारी अजून समोर आलेली नाही, परंतु हा विजय निश्चितपणे समोर आलेला असून हे भगीरथ भालके आणि अभिजित पाटील यांच्या युतीला मोठं यश मिळाल्याचं समजलं जात आहे.